नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष पद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापर्यंत चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडेच राहावे या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत. माजी मंत्री Ravindra Chauhan यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती तुर्तास रखडल्याचे चित्र आहे. बावनकुळे यांनी शनिवारी पक्षाच्या तीन समितींच्या घोषणा केल्या. प्रदेश संघटन पुनर्वसन समिती, प्रदेश शिस्तपालन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्य अभियान या समिती अशा या तीन समिती आहेत. प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून Ravindra Chauhan यांच्या नावाची घोषणा घोषणा करण्यात आली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी चव्हाण यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले असून या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश शिस्तपालन समितीच्या अध्यक्षपदी नागपूरचे माजी आमदार अनिल स सोले यांची नियुक्ती करण्यात आली. माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, माजी आमदार अतुल शाह, योगेश गोगावले, किशोर शितोळे हे चार सदस्य या समितीमध्ये असतील. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे व प्राणीव प्रणीव घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे दोन हजार बावीसमध्ये मंत्री होण्यापूर्वी प्रदेशाध्यक्ष होते. ते मंत्री होताच दोन दिवसात चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र यावेळी बावनकुळे पंधरा डिसेंबरला मंत्री झाले तरीही नवीन अध्यक्षांची नियुक्ती झा पक्षाने केलेली नाही. बावनकुळे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत अध्यक्ष ठेवावे यासाठी काही नेते आग्रही असल्याचे म्हटले जाते. मात्र एक व्यक्ती एक पद या पक्षाच्या नियमानुसार बावनकुळे यांच्या जागी नवीन अध्यक्ष तातडीने नेमावेत अशा दबावही आहे. बावनकुळे हे रविवारी रात्री दिल्लीला रवाना झाले. नवीन प्रदेशाध्यक्ष पदाबाबत ते पक्ष नेतृत्वाशी चर्चा करतील अशी शक्यता आहे. प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीची पूर्ण प्रक्रिया राबविणे किंवा पक्ष नेतृत्वाने प्रदेशाध्यक्षाची नियुक्ती करणे असे दोन पर्याय पक्षाकडे आहेत. बारा जानेवारी रोजी शिर्डीत भाजपाचे अधिवेशन होत असून त्याआधी चव्हाण यांना प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करणार की चार महिन्यांनी त्यांना अध्यक्ष करणार याबाबत उत्सुकता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.